नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, ते तुम्ही नक्की पहा. हे आपण दोन्ही झाडांमध्ये बेड फोडत आहे, यानी की शेणखत टाकण्यासाठी आपण तो गोली घेत आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, अशा प्रकारे आपण गोली घेतो. हे सिंगल खोड, 6 वर्षाची आपली बाग, ते आपलं तिकडं घर. आणि ज्यांना कोणाला डाळिंबाचे रोपं पाहिजे त्यांनी मला अवश्य कॉल करा. IDमध्ये आपला नंबर आहे, नाहीतर मी नंबर सांगतो, घ्या माझा नंबर 8308205330. ज्यांना कोणाला डाळिंबाची रोपाची गरज आहे त्यांनी मला अवश्य कॉल करा. आणि आपली तुम्हाला डाळिंबाची व्हरायटी पाहायची असेल तर आपले अजून एक 3-4 व्हिडिओ आहेत आपले. 3 महिन्याची बाग कशी होती, 4 महिन्याची बाग कशी होती, असे व्हिडिओ होते, तुम्ही बघा आणि मला कॉल करा. हे आज लेबर आलेले आहे, 8 जण आलेले आहेत. त्यांच्याकडून आज मी खोराच्या साहाय्याने शेणखत टाकण्यासाठी जागा करत आहेत. तसल्या रोटरने आपण बाग चालतो, पण कसं 2 वर्षातून एकदा चालतो आणि त्याच्यामध्ये असा गोलीनं गड्यांकडून असं गोली पडतो आपण. ह्याच्यामध्ये शेणखत टाकायचा, बेसल डोस टाकायचा, मग ही गोली बुजवून घ्यायची. हे बघा तुम्ही. आणि शेणखत टाकल्यानंतर आणि बेसल डोस टाकल्यानंतर मातीच्या साहाय्याने लगेच बुजवून घ्यायचं आणि परत त्याच्यावर आपण पाणी सोडणार आहे. साधारण 2-3 तास पाणी सोडणार, यानी की 1 महिना पाणी आपलं राहील शेणखतावर, बेसल डोसवरती. आणि त्यानंतर परत 2 महिने बघा आपण ताणाव देणार सोडून, यानी की 2 महिने पाणी बंद, 1.5 ते 2 महिने, म्हणजे यानी की रानाच्या हिशोबावर अवलंबून. बर्डी रान असेल तर 1 महिन्यात बागेला ताण येतो आणि काळं आणि बर्डी रान मिक्स असेल तर 1.5 महिना लागतो. बघा अशा प्रकारे खोराच्या साहाय्याने गोले पडतात गडी. आपला प्लॉट उतरून 1 महिना झाला आहे आणि आपण छाटणीही दुसऱ्या आठवड्यात करणार आहे. पुढल्या आठवड्यात छाटणी करणार आहे. छाटणी यानी की विरळणी, वेस्टेज काड्या बाजूला जी चांगली काडी पकलेली आहे याची छाटणी करणार आहे आपण झाडाची पुढल्या आठवड्यात. पुढल्या आठवड्यात छाटणीचा व्हिडिओ मी टाकतो, ते तुम्ही नक्की पहा. आता खोऱ्या साहाय्याने गोल्या केल्याने कसं होतं, मुळ्या बिळ्या तुटतात आपले, की नेमोटेड जर झाले असेल तर वरच्यावर थोडा नॉर्मल नेमोटेड आला असेल तर मुळ्या तुटल्यामुळे कसं नेमोटेड गायब होतो आपलं थोडक्यात. आपला व्हिडिओ संपत आलेला आहे आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.